ए, राम दे.
पहिले तर सुरुवात तुमची.
चला आता आपण आकाश भाऊच्या घरी आलो फायनली. आई तुला लिफ्टनं कसं काय वाटला प्रवास?
आता कसा बाबा चांगला वाटला की कसा.
चांगला वाटला? छान वाटला.
इकडे इकडे राईटला.
हा, बरोबर वाटलं. बरोबर नाही तर मागं
घराचं काम बाकी आहे.
अजून किती करायचं काम?
नाही, ऑटोमॅटिक आहे ना. हॅलो, एकच मिनिट थांब, मी कॉल करतो. एकच मिनिट, कॉल करतो.
आईला बोलवून घेतच.
आई नाही तिकडे.
हं?
आई नाही इथं.
नाही, आई तिकडे घरी.
मग बोलून घे ना. त्यांना कसं वाटलं आम्ही आलो तिकडल्या तिकडून गेलो.
रक्षाबंधन.
गेले वहिनी.
मला नको लिहू.
ते पाया पडायला पाहिजे ना.
अगं नाही, आता नाही.
डबल डबल काय तू काल गेलीस ना काल?
नाही, घराला म्हटलं.
हम्म. घराला होय.
ते टप आहे का आपल्याकडं? त्याला जरा पाण्यात बसवायचं जरा.
हा, आहे ना. ताप येईल त्याला.
त्याला ही झाली का सर्दी खोकला जमणार नाही पाणी त्याला.
सर्दी ताप येते त्याला.
त्याला आंघोळ पण नाही घातली आज. त्याला जमतच नाही त्याला.
अरे आवड. माझा अवतार बघ कसं आहे.
हं? काय अवतार चांगला अवतार ना अवतार काय झालं? कसं आई चला आई मी जरा गप्पा हाणता इथं बसून.
हा ना.
हम्म, मग कसं काय वाटायला आई तुला आकाश भाऊचं घर बघून? त्यांचं नवीन घर आहे त्यांचं, आता नवीन घराच्या माग पाठीमागे वास्तुशांती झाली.
चांगलं आहे की आता. हो,
आता ते नवरा बायकोचे लग्न झालं, आता इकडे राहायला आले.
चांगली गोष्ट आहे की आता.
जानू पलकडून हो मागे.
तुला आनंद वाटायला आहे का नाही? उगाच आपलं
ते आता का मला आनंद नाही वाटत आहे का? का माझ्या वैरी दुश्मन आहे का काय येड्यावानी?
का त्यांचा बांधाला बांध आहे का?
का त्याच्या माझ्या शेताला शेत का बांधाला बांध?
हं?
होय की. आईच नाही ता, आईच नाही ता इथं.
हं? आईच्या तिकडे घरी अगं कसं तिकडे मन रमलेलं असतं त्यांचं, त्यांना नाही वा.
रमलं तरी आता कसं
इकडे तुम्ही किती पण आलिशान करा. आता तुला कसं वाटतंय पुण्यामध्ये नग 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 मला गावाकडे ठेवा पण मला पुण्याला नेऊ नका, तसा विषय असते त्यांना.
नको बरं आहे मला सारवायचं बरं आहे.
आता तिकडे त्यांचं आता सगळं
आपलं घर हागून भरून बरं आहे. नको मला लुसा जेवण कुठं
कुठं ठेवायचं घरातलं
काय माहिती.
आहे गं? कुठे बांधून ठेवायचं का?
इकडे सगळं बनवून घ्यायचं का?
हा ना.
हं.
इथं लोकेशन कसलं भारी वाटतं बघ ना.
ते संसारात दिसणारच सारा.
तो तो भक्तिशक्तीचा झेंडा तिथून का तिकडे
अरे चक्र आल्यासारखं झालं की मला खाली बघितलं बघितलं गप दिशेने. वायला इथून जर माणूस जर खाली पडलो तर बरे जीव सोडून देईल माणूस, अर्ध्यामध्ये जीव जाईल माणसाचा घाबरूनच.
हो कधी भक्ती शक्तीचा झेंडा.
झेंडा
ते आहे ना ते
हा, ठीक आहे, जाऊ.
नेमकं लाईट जायला.
भक्ती शक्ती चौकाचा ते झेंडा.
हा हा, तोच आहे, तोच. हा
हो आपण ते फिरून यायला लागतं की लय असं नाही का?
हो का, इथून दिसायला, हो का, इथं इथं दिसत.
ना, आता ब्रिज झालाय ना नवीन इथून बीआरटी रोड.
हा.
ह्या साईडने पण एक बीआरटी आहे. तुम्ही या रोडने आले.
जानू कशी वाटली आपल्या आकाश अंकलची गॅलरी?
लयच भारी वाटलंय.
छोटस घर आहे आपलं हे.
गॅलरी छान वाटले ना. छान छोट कशाने तुम्हाला वाटतंय?
चला तिकडे मध्ये मध्ये चला आता.
नेमकं लाईट गेली आणि.
नाही नाही कुठं जायचं नाही. ए, जानू इकडे.
अरे
जायचं
ए, इकडे तुला कसं वाटलं आपल्या आका- आकाश अंकलच्या घरी आलात, त्यांच्या
नाही.
लय भारी वाटलं.
मिसेसला भेटून तुला कसं काय वाटलं?
मला खूपच छान वाटलं.
तुला ते सांगा बाबा. तुला कसं वाटलं नको?
मला हाय का ह्यांना भेटून लय असं खूप छान वाटलं, आनंद वाटला.
बरं बरं.
बरं, आता तुम्ही तुम्ही पण त्यांना विचारा, ताईला कसं वाटलं तुम्हाला म्हणून.
आम्ही आल्यावर कसं वाटलं?
तुम्हाला कसं वाटलं आम्ही आला?
त्यांच्या पैसे जावा त्यांच्या शेजारी जरा.
मस्त वाटलं.
हा, धनेगावला या म्हणा.
तुम्ही यांच्या अगोदरच आम्हाला आनंद होता तुम्ही येणार आहे म्हणून.
हा, धनेगावला या म्हणा त्यांना एकदा चक्कर मारा.
धनेगावला या मग.
नक्की नक्की.
नक्की.
मासे खायला तळलेले.
धनेगाव आपलंच गाव आहे.
आपलं गाव नाही, मासे खायला यायचं एकदा आंटीला घेऊन.
हा, टिकटॉक किंग.
चला.
जिजू का जावं काय? जावं आहे ना जिजू ना?
नाही, लहान आहे.
हा का? तर आता या ठिकाणी आमच्या नकुशीचा म्हणजे तुमच्या लाडक्या सुनबाईचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त आम्ही आज आमचा जवळचा एकदम काळजाचा मित्र आकाश भाऊ यांच्या घरी आज आम्ही आलेलो आहोत. त्यांनी एवढं सुंदर आपलं घरगुती अं, पिठलं आणि बाजरीची भाकर, तसंच पुन्हा आपल्यासोबत लोणचं आहे, तसंच आपल्यासोबत भात आहे.
मटण बनवायचं थोड्या वेळाने.
नाही नाही आता मटण परत आपल्यासोबत भाकरवाडी, इकडे फसरा नाही, इकडे चिडवा आहे, इकडे कांदा आहे.
नाही, इकडे संघाचा संघकार आहे.
छोटा डॉन, छोटा डॉन आहे.
सगळे आहेत.
आणि मग असं आमचं एकदम छान पद्धतीने आपलं घरगुती पद्धतीने असं जेवण, स्वच्छ निर्मळ जेवण झालं आमचं.
नमस्कार मित्रांनो.
जानवर सोप्याच्या खाली बस, सोपे ठेवलं तर खराब होते ना ते.
नाही नाही, काही नाही होत, आम्ही काहीच करीत नाही.
मी जेवू का बरं? खायना मला. नमस्कार मित्रांनो.
पहिले बसा तुम्ही, बसा.
ताई आहे बरं, तर तुमच्या आज लाडक्या नकुशीचा वाढदिवस आहे. नकुशा, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कशाला
Thank you.
जाऊ दे.
होतं ना.
आज माझ्या नातीचा वाढदिवस आहे, नकुशाचा. दुसऱ्या नंबरची मुलगी आहे.
वाहन पाणी.
नकुशा, तुला वाढदिवसाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
आम्ही तर कवा केले बारा वाजता.
बारा वाजता केलं, मला झोपेत उठून.
नाही, अंकलेचा फोन आला का म्हणलं असं काही काम नसतंय.
हे म्हणे.
मग पुन्हा आंटीचा असा मोबाईल घेऊन बघितला, लगेच नकुशीला पहिल्यांदा मी दिल्या शुभेच्छा नकुशीला.
नाही नाही नाही, अरे नको.
कॉपीराइट पडते बाई.
तर
ते सांगा तर ना घाल ना.
सुनबाई.
तू बस शेजारी बस, शेजारी बस ना तू.
घ्या आकाश भाऊ, चला घ्या. तुम्ही आता आता तुम्ही केक साजरा करताय, तुम्हीच करा आता ते सगळ्या गोष्टी.
नाही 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 नाही, अरे ऐक ना, अरे असं काही नाही, एवढं विशेष काय.
असू द्या बा, घ्या बा. घ्या बा. घ्या बा.
घाल ना.
लावा की.
हे कसं घाला?
स्टॅपलेजर आहे का?
हा.
हे फॅन बंद.
अरे उलटा लगा रे इस साइड से लो.
बरोबर आहे ना?
फॅन बंद केला तर जमल दोन मिनिटं.
एसी आना.
अरे नाम नहीं दिखेगा. ठीक आहे, थांब, ही साईड वर घे. थांब थांब जानू,
हा बस त्या साईडला करा. हा झालं.
उभा राहा जानू, आपला हे नको.
नको शांत असतं.
तिकडं उभं नका मग इथं हाणावं लागतंय असं.
हम्म. अरे सांगा तू बस तिथं, माझं काहीच नाही.
अरे तुम्ही दोघं जण थांबा इकडं, आम्ही इकडे थांबतो सगळे फॅमिली,
हम्म.
बघ तू थांब.
आमची फॅमिली.
अरे नाही.
अरे थांब, दाखव, मी इकडे लावतो.
माझी बारीकच आहे बा.
थांब बस इथं.
नाही.
वर्षभराचं पॅकेज आहे, लाव तिथं बाळा.
हा.
हा, या इकडं, वहिनी इकडं उभा राहा.
जानुवारी कर ते.
ए उभा राहा की सगळे उभा राहा की.
तसंच असते.
हम्म.
हा केक फिरवायचा का म्हणजे त्याला
असं हे अमर इथून घेतलं ना तू असं असं असतं केक रे अमर.
हा.
ओके असं सुनबाई बघा आज आपल्या लाडक्या तुमच्या
सुनबाई.
सुनबाई.
सगळ्यांच्या लाडक्या सुनबाई उर्फ आपल्या नकुशीचा आज वाढदिवसाचा प्रोग्राम आकाश भाऊच्या घरामध्ये चाललेला आहे. तरी सर्व पाहुणे मंडळीने लाडू बुंदी
ये ना सांगा, घे हातात घे बाळा, हात लाव
कोणता व्हिडिओ होता त्या दिवशी बघितला कॉमेडी
नाही
जानू, हात लाव
पाहुणे मंडळींनी
पंखा बंद करा पंखा.
लाव, हात लाव, हात लाव, हात लाव.
तुम्ही दोघं
नाही ना आता काय हे नाही ना, लावा म्हणजे आता आता ते काय हे नाही, त्यामुळे फॅन.
लावा थांबा.
काय टाक की तू.
माझ्या माऊली.
Happy birthday to you.
To you happy birthday जगचा happy birthday dear Nakushi, happy birthday सुनबाई.
Happy birthday to you. Happy birthday happy
नकुशा बाई आमची म्हण.
मायला काय घेऊन गेला मम्मी काय सांगू
हं?
ठीक ठीक ठीक.
हा मम्मी बया.
इकडे दे.
आईला चाल
आई
दोन तिला चारू दे की मला
आई तुम्ही चारा ते ना.
तू चाल सगळ्यांना एकदम केक
आई.
त्यांना चाल सगळ्यांना.
Happy birthday happy birthday.
इकडे चला सगळ्यांना. हॅपी बर्थडे नकुशा. ए आता जेवले का?
हम्म ये की इकडं.
थांब ना, मग तुला चालू
हम्म.
जानू तुला आईला चालू दे ना.
हम्म, चारले चारले बस मला नको लय.
चाललं चाललं. चला ओके.
शुगरमुळे नको जास्त.
हम्म.
चांगला बर्थडे साजरा झाला आज नकुशीचा. हवाच आहे आज काय डबल आता नकुशी नाव.
आज लय भारी झाला.
तुम जियो हजारों साल, साल के दिनों पचास हजार.
बस बस.
मग पंचवीस हजार.
काढा गळायले.
या ए तुम्ही आता खा
सुनना, सबको दे काट के खाने के लिए.
हा, तुम्ही खा आता.
नट एक एक काय डाल.
कवा करायचं शिकायचंय? कुंकू लावायचा फक्त.
ते सातव्या महिन्यामध्ये हिरवी साडी असते ना,
हा, सातव्या महिन्यामध्ये हे आमची जुनी परंपरा आहे.
हा पद्धत आहे.
हा,
हा हा
तिकडं बघ, तिकडं बघ, तिकडं.
ते
त्याला काय
त्याला कुंकू लावायचा फक्त.
इकडे सांग, सातवा महिना आहे.
लावलं ते कुंकू लागलेलं माहिती लावलं कुंकू
हा, लाव लाव, नुसता कुंकू लाव.
अहो, तुमचा बारा महिना त्यामुळे होत आहे.
ए गद गद गद.
हळद थोडी लावायची.
नका नका, हा घाला.
त्याला घालू का? घालू ते काय करावं लागतं थोडं
गमजाला बी लावा कुंकू आणि टाका गळ्यात आणि सगळं उचलून द्या हातात नारळासहित. पुन्हा आम्ही करू.
हा.
राहू दे, राहू दे, थोडी राहू दे. आता हे डोक्याला लावू का कपाळाला त्याच्या?
नको नको, तिकडे
यार निघत नाही बरं का ते.
लावला नाहीस का?
तिकडे बघ संघ करा.
हा.
हळदीचा घ्या की मान.
अरे
नका, हळद नको.
लय भारी.
आता हे उचलून द्या आणि जय भीम घाला एकूणमेकाला आणि ताटात ठेवा, म्हणजे आम्ही साडी.
हम्म.
सगळं उचलू घालू का ते?
ते तिच्या हातात द्यायला लागेल ना.
हो हो, पुन्हा मग द्या ना तुम्ही, तुम्ही हातात घ्या आधी, नंतर
नाही आता ते नाही, तुम्ही द्या ते आता नंतर द्या.
अच्छा
ह्याच्यात ठेवा.
हो
मग आम्ही साडी गेला कुंकू लावून ते
अच्छा.
हा हा हो काय धरा जय
सुनबाईला साडी करता.
जय भीम.
भीम की समृद्धीनं नांदा, चांगलं बाळ
हम्म. आता खाली टाक.
असं चांगलं होऊ द्या, बाळ चांगलं होऊ द्या, हसत खेळत आमच्याकडे
लवकर येऊ द्या, असं हसत खेळत
नाहीतर पाणी मागात येईल
घेऊन या.
हे असं असं निघून फक्त करामती.
बघा.
असलं ही भीतर निघून आहे, ही भीतर ही.
मग भाऊची तब्येतच कमी होती.
हा, या आता.
खायला होय तुला. हा चल आपलं झालंय आता.
खायला का?
हम्म.
मी उठू का?
हा उठा.
हा उठा आता, झालं तुमचं. आता हे सातव्या महिन्यात कसं तसं जावं म्हणून शिने करा ग.
कसला मारला रे बाबा तू.
बसू नको. तुम्ही
जमलं की
ए ए ए
हाय की चटणी माझ्या जाईला कुठं
ए अरे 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 अरे, लय पोरग
सोड संग करा.
बस खाली, खाली बस की तू.
बेकार हे
ए, संघकारा तुला श्रीलंकेच्या टीम मध्ये भरती करायला लागेल.
लय.
हिंदी.
दरी काढ काढ ह्याचा खा. बघतोय ती वाकून आम्हाला काय बघतो?
काय खेळ मानलाय काय नाही म्हणत असं बघावं लागेल मला बी ह्याच्याकडे गोष्टी भरोसा. हे आकाश एक फोटो काढला असा लय भारी वाटत. थांब, त- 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 ए राहू दे, मला लय लय छान वाटायला. थांब
सोबत काढू, बसून काढून देतो. अजून काय का टोपी?
तुला सांग, तुला दाखवतो सिंगल फोटो बघ कसला भारी वाटायला.
नाही.
ओटी नाही भरायची.
उद्यापासून जिम,
नाही
नाही ओटी भरीत,
हा उद्यापासून करायचं आता मला.
नाही, ओटी नाही.
उद्या नाही, सोमवारपासून.
ओटी भरीत नाही मी, फक्त असा एक पदर देते यार.
सगळं लॉस करणार आता. लय जाड झालं रे.
काय संघ करा तर परेशान करते रे बाबा.
बरोबर.
त्याचं नाक पुसते. काय असतं.
पळ पळ ती घेऊन ये, पळा ती घेऊन ये.
पदर घ्या.
ते सातव्या महिन्यामधला कार्यक्रम लक्षामध्ये घ्या बरं का.
हा.
हा.
आणि तुम्ही का
नाही, मला आत्ता कळली पद्धती.
आता तुम्ही करताव का नाही करताव, पण हे आता हे आम्ही करताव म्हणून तिने.
आता ते आता कसं आता इकडं काय बाई लोक करतात, काही लोक करीत नाहीत, पण ते
हं.
हम्म.
सातव्या महिन्यामध्ये नाही का ते अं, चंद्रावर बिंद्रावर बसून ते नव्हता का
आता ही सासूबाईला द्या. हा?
बेबी शॉवर, ते डोहाळे जेवण.
माझा का कार्यक्रम बघितला का तो डवाळे जेवण?
ढवळे जेवण.
हा.
आता इकडं आता तुम्हाला करायचे का नाही करायचे काय माहिती,
हातात घ्यायला झाला आता घ्या.
माहेरी.
थांबा पाय.
तिकडे करायचं का?
नाही, सातव्या महिन्यातच असतं ते.
हा ना.
बरं मग सातव्या महिन्यामध्ये करायला लागते ते आठव्या बिटव्या नाही, सातव्या महिन्यामध्ये तुम्ही कधी बी करा.
हा, सातव्याच महिन्यात
मला काय बोलत.
उठू ना, उठा उठा.
उठा आता, झालं.
मम्मा.